नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
धरतरी ग्रामोन्नती सेवा संस्था विक्रमगड संगमनेर येथे भूमी मातीपूजन कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमात पालघर जिल्ह्यातील 45 गावातून 125 शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील ओंजळभर माती धरतरी मातेच्या चरणी वाहून पूजन केले. या कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे अध्यक्ष श्री मधुकर मालकरी यांनी केली. प्रमुख पाहुणे वकील साहेब रवींद्र वैजल, मार्गदर्शक श्री जगन्नाथ हिलीम, वैद्यू भगत श्री शंकर काकडबाबा, श्री केशव गांगोडा व संस्थेचे कार्यकर्ते श्री दुर्वास पवार, श्री विजय मेतवाली, श्री संजय पारदी, श्री नवनाथ पाठक यांच्या उपस्थितीत श्री जगन्नाथ हिलीम यांनी धरतरी, कणसरी व गवतरी यांचे महत्त्व सांगून आदिवासी समाजात पूजा पद्धतीचे महत्त्व पटवून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी धरतरी मातेची आरती म्हणून महाप्रसादाने शेवट केला. वार्ताहर प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.